घाटावरील पहिलंच बिनजोडचं मैदान आज पार पडतं मित्रांनो, करवडी, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला बिनजोड क्ष- क्षेत्रातले जे मुंबईवर मुंबईचे महारथी आहेत ते पाहताना पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपल्या घाटावरील सुद्धा जे बिनजोड मा गाजवत आहेत, अ, तीन फेऱ्याच मैदान गाजवत आहेत, असे सुद्धा मा मोठमोठे महारथी पाहताना पाहायला मिळ मिळतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा सुद्धा आपल्याला पाहताना दिसतील. मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल बोतकर यांचा तेजा पाहताना पाहायला मिळेल का? तर मित्रांनो, अपडेट आहे की तेजा उद्या महिन्याच्या महिना मैदानासाठी सज्ज झालं आहे, त्यामुळे या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही. बघूया, जर तशी अपडेट आलीच तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर मित्रांनो, या मैदानासाठी येणाऱ्या सर्व नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच अ, तेजाला उद्याच्या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे मैदान तुम्ही पी थ्री लेवलला पाहू शकता. घाटावरील पहिलेच मैदान, अ, करवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.